आमचे किशोर महाराज आहेत म्हणून सांगतो, आता कार्तिकीचे वेध लागलेत, सगळ्याला आळंदीला जायचंय, पण काहीला जाता येत नसेल तर सगळ्यांनी माझा सगळ्यांचा निरोप ज्ञानोबारायांना द्या. ऐका,
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
सावता महाराजांचा निरोप न्या, नामदेव महाराजांचा न्या, ज्ञानोबारायांचा न्या, तुकोबारायांचा न्या, जेवढे संत तुम्ही ऐकलेत आज आणि उद्यापासून पुन्हा हे सगळे संत आळंदीला जातात बरं. ऐका,
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
वा वा
हा भाव माझा अंतरीचा, माऊलीस माझ्या देऊनी जा. जरी जाता आळंदीला
वा वा.
निरोप माझा घेऊन जा. मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, हातात माझ्या ज्ञानेश्वरी. हा भाव माझा अंतरीचा, माऊलीस माझ्या देऊनी जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा.
या वर्षामध्ये.